का हो निर्मलाबाई, तुनं सांगितलं नाही, काही नाही ना, भजे बी बनवले. त्या दिवशी फक्त मी तोंडातून नाव काढलं मजाक मजाकमध्ये आणि तुनं आज भजे बनवले. आणि सकाळी सांगायला आली आम्हाला 9 वाजता का घरी ये जावं दुपारून, घरी ये जावं दुपारून. आणि काही सामान नाही, सुमान नाही, काही बनवाले नाही बोलावलं, काही नाही बनवलं. पाहि ना बाई, किती प्रकारचे भजे बनवले तिनं, पाहि ना. बापा बापा, हे कोणते पालक पकोडे होय वाटते आणि हे आलू भजे होय वाटते. आणि हे कोणते होय हो? हे कोणते होय पकोडे?
अहो, ते मुंगदाल पकोडे होय, खाऊन पाय खाऊन, मस्त लागते. आणि मी म्हटलं काय तुम्हाला म्हटलं सांगायचं आहे, आज म्हटलं तुम्हाला पार्टीच देतो माझ्या घरी. याच्या त्याच्या याच्या त्याच्या घरी बनवण्यापेक्षा माझ्याच घरी देतो म्हटलं पार्टी मस्त. तसं कामाले आपण 2-4 दिवस झाले गेलोच होतो, तर आज थोडंसं गेलो नाही, तर सगळे जणी म्हणे बबिताची तब्येत नव्हती बरोबर, तर आणि राहू द्या म्हणे, आम्ही जात नाही म्हणे, ऊन जास्तच लागली तर, म्हणून मग आजच्या दिवस थांबून दिलं. तर चला म्हटलं पकोडेच बनवावं आज घरी, म्हणून बोलावलं तुम्हाला.
आपण सांगितलंही नाही बाई. हा, आली असती ना मी तुला करू लागले. एवढं मोठं कसं केलं होतं ना एकटीनं? सांगितलं असतं तर केलं असतं ना, आली असती ना मी थोडीशी सोबती, काही कांदे मांदे चिराले, कांदे मिरची चिरून लागले असते, थोडंसं बनवू लागलं असतं.
काय एवढं करावं लागते हो त्या भज्याले? काय पटपट कांदे चिरले, मिरची आणि हे सामान सुमान, आलू झालं, पालक झालं, हे झालं. मी होती ना बाईले सोबती, मी होती ना निर्मला बाईले, मी होती ना सोबती चिरचार करून द्याले. बाकी तिनंच बनवले म्हणा, फक्त हे पालक भजी मीनं बनवले आणि चिरचार करून दिलं तिले.
पालक भजी मला लई आवडते बाई. बबिता, पालक भजी मला खूप आवडते. बाकी आलू भजी एवढी नाही आवडत लागेच, पण पालक भजी लई आवडते, लई मस्त लागते, टेस्टी लागते बाई पालक भजी.
खाय मग आता दाबून चांगली मस्त खाजो. मीनच बनवले, कसे झाले तर सांगतोय बी मले, कसे बनवले आणि कसे नाही तर. मी बनवतो म्हणा माझ्या घरी गिरी. पिंकीला लय आवडते आणि पिंकीच्या बाबाला लय आवडते. तर म्हणून मग मी म्हटलं मला बनवता येते म्हटलं पालक भजी चांगले, तर बाईले म्हटलं मी बनवतो म्हटलं, आण म्हटलं. तर मग बाई म्हणे बनव बनव म्हणे, तर बनवले मग मी ना. पिंकी वा, बबिता पिंकी नाही आली का? तिला आणा लागत होतं ना सोबती. माय, कशी आहे हो तू बबिता, तिला घेऊन या लागत होतं ना सोबती. काय बाई, तेवढूशा लेकराला घरी ठेवलं, मस्त खाती हो नाचू नाचू ते मस्त भजे चांगली. आणा लागत होतं सोबती. अहो बाई, नाही येत म्हणे ते, येत नाही म्हणे, तिचा बाप आज घरी आहे, तिचा बाप गेला नाही कामावर, तर येत नाही म्हणे ते. मी बाबासोबतच घरी राहतो म्हणे. बाप असला म्हणजे येतही नाही ना ते तशी बी. मी म्हटलं चालव चालव, मोठ्या आईच्या घरी भजे बनवत आहे, निर्मला मोठ्या आईच्या घरी भजे बनवत आहे, चालव पिंकी चालव. तर ते म्हणे नाही, मी नाही येत म्हणे, आणि तू म्हणे माझ्यासाठी घेऊन येतो म्हणे थोडेसे वाटीत टाकून म्हणे भजे म्हणे. मी नाही येत म्हणे, जाय म्हणे तूच, बाबा आहे म्हणे घरी, मी बाबासोबत कॅरम खेळतो म्हणे. मी म्हटलं बापा मग खेळ, काय करू मग, नाही आली तर आता तिले डोक्यावर उचलून थोडी आणू. आणि लढून राहिली होती, चालव चालव केलं तर मी नाही येत, मी नाही येतच करून राहिली. जाय म्हटलं राय.
तशी दिवसभर माया मागं राहतेच. आज तिचा बाप आहे घरी तर राहीन. अन तिच्या बापाला समजलं पाहिजे ना का लेकरं कसे त्रास देते बा म्हणून. एक दिवस तर सांभाळू दे त्याले. भजे मजे आहे तर मी घेऊन जाईन मग थोडेसे तिच्यासाठी. हो हो हो, घेऊन जाजो, घेऊन जाजो. वाटीत काढून ठेवून देजो अल्ला आणि घेऊन जाजो थोडेसे. थोडेसे जास्त असतात घेऊन जाजो. बबन जवाईले देऊन देजो थोडेसे. खायन मग गरम गरम चांगले लागते होते. नेऊन देतं का नाही तर पहिले? नाही बा, 10 वेळा जाणं आणि 10 वेळा येणं, मी नाही जात आता घरी. आणि घरी गेली तर मग हिचा बाप येऊ देते, नाही येऊ देत. जाऊ दे. नेईन नेईन मग. खायन तर खायन, नाही तर नाही खायन. अजीबच पोरगी आहे बाई तुझीवाली, अजीबच आहे. आता मस्त भजे खाले यायची तर नाही, आणि नाही तर मग मांग लागू लागू येते निर्मलाबाईच्या मांग. तर किती वेळा लागताना दिसली मला ते, किती वेळा येते बाई. अहो, तसेच आहे लेकरं, तसेच राहते, मुडी लेकरं राहते.
अन काय हो, चंदा नाही दिसून राहिली हो? अन का हो निर्मलाबाई, चंदाले बोलावं लागत होतं, तिच्या पोरीले रोशनीले बोलवावं लागत होतं. आणि तू त्या इनीलेच कशी काय विसरली हो? आ, इनीले विसरली तू, वा रे वा.
अहो माय बाई, पाय हो बाई. अहो, गंगाले म्हणलं होतं ना मी ना, चंदाला आवाज देजो म्हणून, तू जाशील तिकडं तर. आता तिच्याच घराच्या साईडले राहते ते. इले सांगितलं तेव्हा तिले सांगतो म्हटलं, हिनं सांगितलं का नाही सांगितलं तर काय माहित का? हो चंदा, तुला आवाज नाही दे, चंदाला आवाज नाही दिला का तू गंगा?
आता कसं सांगू इले? मीच मले मी भुलून गेली तिला आवाज द्यायचं चंदाले. अरे देवा, आता काही खरं नाही बाई. आता हे मला बोलते बाई निर्मलाबाई. जाऊ दे, खोटं सांगून देतो हिच्या जवळ. अहो, मी गेलती तिच्या घरी, तिच्या घरी गेलती चंदाच्या घरी, पण चंदा कामात होती. चंदा म्हणे मी नाही येत म्हणे. मी म्हटलं चालू निर्मलाबाईने बोलावलं, भज्याची पार्टी आहे म्हटलं, तर तुला बोलावलं म्हटलं, तर ते म्हणे नाही म्हणे, मी नाही येत म्हणे. माझ्या घरी कोणी आहे नाही म्हणे, पोरगी गेली म्हणे बाहेर तिच्या मैत्रिणीच्या घरी, तर मी नाही येत म्हणे आणि घरी कोणीच नाही आहे म्हणे. मग म्हणे, तर मी म्हटलं काय आहे त्या घरी, सोनं नाणं आहे का म्हटलं, कोणी चोर घेऊन जाईल? तर ते म्हणे मला म्हणे नाही म्हणे, तरी पण म्हणे मी नाही येत म्हणे, माझ्या डोकं दुखून राहिलं म्हणे, तर मी काही येत नाही म्हणे. मग असं म्हटल्यावर मी चालली आली बाई. मग जाय म्हणलं, नाही येत तर.
पाय, हे अशी आहे मग चंदा. आणि मग इले बोलावलं नाही तर मग काही फुगते बरं हे वाली, लगेचच थोड्या थोड्या गोष्टीसाठी फुगते हे वाली. हा, आणि आता मी इले बोलवायला पाठवलं गंगाले, तर आली नाही म्हणते, माझं डोकं दुखत होतं म्हणते. सांग हो. आ, आणि मग हेच म्हणन का हो, तुनं मला बोलावलं नाही आणि तुनं मला असं नाही आणि तसं नाही. आता हिच्या घरी, आता हे तिच्या घराजवळ राहते गंगा, तर सांग म्हटलं. आता तिनं सांगितलंय बी, तरी पण आता नाही आली बाई. सांग हो. जाऊ का मी? जाऊ का, येऊ का? बोलून तिला घेऊन येऊ का चंदाले? जाऊ का मी?
अहो, कसं आता येऊन ती जाईन घेऊन तर मग तिला माहीत पडन बाबा. नको जाऊ. आणि एवढ्या उन्हात कायले जातो, सांगितलं ना मी ना. आता नाही येत म्हणे तर मग काय करायचं? राहू दे ना आता, काय जातो तू तेवढ्या दूर, जाऊ दे. एवढ्या उन्हीत मार टंगटंग, आता भजिया एवढे गरम गरम खाऊन घेऊ ना. आणि तशी बी ते येत नाही म्हणे ना, मग काय तिचे लोमते तोडायचे आहे का? 10 वेळा तिच्या मागं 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 फिरता दिसते. राहू दे ना, नाही म्हणलं तिनं तर. काय बापा तुम्ही बाया बी.
बाई, कसं करतो हो आता मग? आ, आणि तशी ते उरपाट्या डोक्याची आहे. आपल्याला म्हणून बोलावलं नाही म्हणून मग म्हणून आणि तुम्ही म्हणून मस्त खाल्लं घेतलं म्हणून आणि मला बोलावलं नाही म्हणून माझ्यानं तुमच्या घरचं कमीच होऊन राहिलं होतं म्हणून अशी बोलायला ते टरकन बोलते. ते पहिलेच तर आहे टरकन बोलणारी. मग कसं करायचं आता? कायले बोलन व आपल्याला कायले बोलन ते? आपण सांगायचं काम केलं, तिचं याचं काम नाही होय का? आ, एवढ्या वेळ तर मी ना सांगितलं हे गंगाजवळ, तर तिचं याचं काम नाही होय का? एक चक्कर तर मारते. आ, नाही खायचे होते तर नाही खाती, पण इथे येऊन तर बसते आपल्यासोबत, बायासोबत. नाही तर तशी हेकडच आहे ते चंदा. मग आता काय होईल ना काय नाही का बाप्पा. आता लग्न तर जुडवलं, पण अशीच हेकड नाही वागली पाहिजे म्हणजे झालं.
जाऊ दे ना, तसं तिले नसन यायचं, तिचं तब्येत बरोबर नसन, डोकं दुखत असन. आता म्हणून राहिली ते गंगा का डोकं दुखते बा म्हणून, तर दुखत असन तिचं डोकं. जाऊ दे ना, याच असलं तर येन तिले, नाही याच असन तर ना नाही येन. गंगानं सांगितलं ना.
हो ना, जाऊ दे निर्मलाबाई, नाही येन तर नाही येन, जाऊ दे. आता नाही आली न ते सगळ्या जणी आल्या, तेच नाही आली अन जाऊ दे मग.
खाना वा खाना, नाही येत ना ते. मला सांगितलं ना तिने येत नाही म्हणून. काय हो बापा, तुम्ही बी ऐकतही नाही बापा. मग गरम गरम खायचे आहे बापा भजे, मी खातो बापा, जा तुम्ही रा. आहे हो बापा, बापा गरम गरम आहे हो.
चटका बसला का ते हाताले हो? गंगा, चटका बसला का? लयच लासलं का हो गंगा? अय, लय लासलं का हो?
नाही व, लासलं थोडंसं लासलं. थांब बापा, थंडी होऊ दे, थंडी होऊ दे बापा थोडीशी.
खाना खाना, थंडे होऊ कायले देतं, थंडे होते मजा नाही येत. खाय खाय, गरम गरम खाण्यातच मजा येते, खाय.
भलती टोले मारतो बा तू अंताबाई, एवढे टोले कायले मारते तर काय माहीत का? अहो मले पालक भजी लय आवडते म्हणून होय, म्हणून मला असं पटपट खाऊशा वाटून राहिले आणि तुम्ही लागले त्या चंदाच्या मागं. आणि काय करावं मग आता? चंदाले जाता का तुम्ही बोलवाले मग आता? जात बसा बाबा, मी खातून चालली जात मग, नाही तर.
हे अशी काऊन करू राहिली हो? हा गंगा, अशी काऊन करू राहिली एवढ्या घाई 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 घाईत अन खाले? अन तुले पालक भजी एवढे आवडते काय? अन खाय बापा खाय, कर सुरुवात, खाय खाय बापा. खासाठीच बनवले, कायच्यासाठी बनवले तर खासाठीच बनवले, खाय.
मी खातो बापा, मला आलू भजी लय आवडते बापा, मी खातो, मी खातो बापा, मला खायचे आहे.
हो खा हो खा हो बापा, पालक भजी खा जा हो बापा, मी न बनवले अंगणीनं बापा. पा कसे झाले तर, टेस्टी झाले का नाही झाले तर. चला करा मग सुरुवात करा. मस्त चाय बनवतो मी बढिया मस्त गरम गरम.
काय हो, तुझ्यावाल्या इनीनं तुला बोलावलं नाही का? आ, ते इनीनं तुला बोलावलं नाही? भजे खाले साऱ्याला बोलावलं आणि साऱ्या बायाले बोलावलं. शकुनी बाई होती, अंताबाई होती, हा तिची बहीण बी होती, मलाही बोलावलं. तुला कोण नाही बोलावलं चंदा? तुला बोलावलंच नाही?
आ, मले भज्याची पार्टी होती म्हणून तर तिनं सांगितलं नाही हो निर्मला बाईनं. बाई बाई, आणि हे तर मला आता तू सांगून राहिली. अरे देवा, किती काया मनाची आहे हो हे निर्मला बाई. आ, का रे बेऱ्या मनाची राहिले? हा, आता मी तिची इन होईन आणि इनीलेच विसरली, साऱ्या गावाले सांगितलं हिनं आणि गावातल्या बायाले सांगाले आणि मलेच नाही सांगितलं हिनं तर भज्याची पार्टी केली तर. हा, थांब बरं आता. ढोबळी मिरची निस्ती वळून वळूनच चोपडी दाखवते, चोपडेपणा लावाली इथं. हा, आणि मला बोलावलं नाही हिनं.
पाहिजे बाप्पा, माय नाव घे नको सांगू, नाही सांगशील. मले म्हणे, मी म्हणलं का वा तुम चंदाले काऊन नाही बोलावलं वा? तर मग ते म्हणे, "ओ माय बाई, मले तर आठवणच राहिली नाही हो," म्हणे. "आता कसं हो?" म्हणे. हा, मग मी म्हणलं, "बाई बाई, तू येईन होय ना," म्हणलं ते, "आणि तू बोलावलं नाही," म्हणलं तिने. "वा रे वा," म्हटलं, "तू निर्मला बाई कशी आहे हो?" म्हणलं. "हा, इनीलेच विसरली," म्हटलं. तर ते म्हणे, "जाऊ दे," म्हणे, "तिला सांगू नको," म्हणे, "आपण भज्याची पार्टी केली तर," म्हणे. "आता मी विसरली बाई," म्हणे, "आता," म्हणे. "आणि समजा विचार नाही मला तुले, तर म्हणतो म्हणे तिले का केलीच नाही होती आम्ही पार्टी. आणि तरी पण मग ते म्हणन म्हणे का नाही तुम्ही खोटी बोल राहिली, तर असं म्हणतो म्हणे का मीच विसरली बा सांगायची तू चंदाबाईले. अन मी मला सांगितलं होतं निर्मलाबाईनं का सांगतो बा म्हणून चंदाले, तर तू म्हणजो म्हणे मले का गंगा का तू विसरली बा म्हणून. मी म्हणलं, बाई ठीक आहे बा, सांगेन म्हटलं चंदाले का मी विसरली होती बा म्हणून. बया सांगतो म्हणे मले का बा मी सांगितलं होतं बा, पण मीच विसरली. निर्मलाबाई म्हणे मी ना सांगितलं बा म्हणून सांगतो म्हणे तिले. आणि मी विसरली बा सांगाले. आता मी काही तुले सांगाले विसरली नाही बिचारे, पण तिनं मला सांगितलंच नाही का चंदाले सांगतो, तर मी काय सांगणार तुले? आपण होऊन थोडी सांगणार आहे. तिचं काम नाही होतं का मला सांगायचं? मग मी सांगितलं असतं तुले, आहे का नाही चंदा? पण तिनं सांगितलंच नाही, उलटी मलाच खोटी बोलायला लावून राहिली ते. मग मी आली त्या घरी, मला रागच आला, म्हणून तुले सांगू राहिली बाई मी.
जाऊ दे, माझ्या घरी काही मला खायला भेटत नाही. आता मी भजी बनवून खाऊ शकतो. हा, मला काय बनवता येत नाही? तिच्यापेक्षा चांगली बनवतो मी. तिच्या हाताला कोणती चव आहे हो अशी? ढोबळी मिरचीच्या माय तरी आजचे कोणी बी खाते न कोणी म्हणते, "नाही बाई मस्त झालं, नाही बाई मस्त झालं." साऱ्या गावातल्या बायाला आवडते माझ्या हातचं जेवण. हा, आणि मी काय माझ्या स्वतःसाठी बनवू शकत नाही का? तिच्याच घरी खाल्ल्यानं माझ्याला पोट भरणार आहे, नाही तर नाही भरणार आहे. मोठी चालली तिथं तर जाऊ दे म्हणा. आणि मी आता पण तिले म्हणणार, अगर दिसली गिसली ना तर मी खरंच म्हणीन आता तिले. आता विचारतोच मी जाणून बुजून तिले, का हो माई तू येईन होणार आणि अशीच करशील काय तू आता मला विसरली? हे निर्मला बाई दिसते तशी साधी नाही आहे, लय कपटी आहे हे.
जमलं बाई आता, माय नाव नाही येत म्हणतात. मी भुलली होती बाई चंदाले सांगाले. आता ते मायावर येणार तरी नाही. आता ती चांगली भडकते आपल्या निर्मलावर दिसली गिसली तर.
काय बडबड करू राहिली होती एकटीच गंगे?
काही नाही वा, काही नाही, असंच असंच हे करून राहिली मी, काही नाही करून राहिली. विचार करून राहिली का कशी बा तुवाली निर्मलाबाई, तुले कशी काय विसरली बा, असंच, बाकी काही नाही. म्हणून ते दुसरं काही नाही.
थांब ना. ह्या निर्मलीले सांगतो ना आता मी कसं राहते तर. हिच्या काय भज्यावर आहो का मी? नाही बोलवलं तर मायावाला हे होणार आहे. आ? साऱ्या बायाच्या समोर माया अपमान केला हिनं तर. आ? ढोबळी मिरची ना कसं राहते? थांब ना, मी बी चंदाबाई होय म्हणा, चंदाबाई. चांगली राहिली तर माझ्यासोबत चांगली राहतो मी, आणि नाही तर मग मी लय वाईट आहे, बेकार आहे. सांगतो मी इले कसं राहते तर चंदाबाईले. चंदाबाई म्हणते मला, चंदाबाई. निर्मली.
जाऊ दे, नाही बोलावलं तर नाही बोलावलं. माय नको मंदात नको टाकू बाप्पा, नाही तर म्हणशील गंगानं सांगितलं म्हणून. ते काही भरोसा नाही.
नाही येऊ देत ते नाव मंदात. आणि आलं बी ते नाव तर मग काय आहे हो? एवढी काय भेटत तिले? एवढी भिवून राहिली का तिले? काय करते हो ते वाली? काही नाही करत. मी हाव ना त्यासोबत. बरं झालं तुनं मला सांगितलं तर, माहित तर पडलं यायचे वाले नखरे. आ, एकट्या एकट्याच बनवते आणि एकट्या एकट्याच खाते. बरं खाल्लं तर खाल्लं, बोलवाले नाही खाल्लं असतं मी ना, पण मला बोलवलं तर नाही ना या कधी. माई पोरगी देऊन राहिली मी आता तिच्या घरी. आ, आणि तिचं काम नाही होतं का? आ, रिश्तेदारी होय ना आता, रिश्तेदार होणार ना आम्ही. आ, नातं जुडून राहिलं एक आमचं वालं, आणि अशी वागते हे. पोराची माय म्हणून काही करन का? आ, मला बोलावलं नाही ना गावगाड्यात असून, साऱ्या बायाले बोलावलं आणि मलेच नाही बोलावलं. इले सांगतो ना कसं राहते तर, थांब.
आव, पण माय नाव नको येऊ देऊ बिचारे. अजून मलेच म्हणन मग चुगली लावी आहे म्हणून. तशी बी माय नाव बदनामच आहे बिचारे, चुगलं लावते म्हणून मले. मी तर लागे सांगतही नाही, खरीच बोलतो बाप्पा, खरंच सांगतो सगळ्याचं. आता मी तुले खरं सांगितलं, आता साऱ्या बाया म्हणन मले चुगली लावीच आहे म्हणन, अशा म्हणन. बाया होते त्यावाले एकाच्या एकच. आणि निर्मला बायाकडून साऱ्या बाया होते. निर्मला बाई बॉसच आहे ना एक, आणि त्या बाकीच्या बाया तिच्याच मागं लागते. आणि मी खरी बोलतो तर मी वाईट साऱ्यासोबत बाप्पा. आता तू माई मैत्रीण होय आणि तू माय लय जवळची आहे म्हणून मी तुला सांगितलं बाप्पा. आणि खरं बोललेलं लोक तिकडून नाही म्हणते बिचारे, म्हणून, बाकी काही नाही.
कायले म्हणते हो कोणी काही? मी नाही म्हणत तुले काही. खरीच बोलली ना तू. खरं बोललेलं काही बेकार असते का? आणि तू खरं बोलल्यावर तुले कोण काही म्हणणार आहे? आणि त्या बाकीच्या बाया चापलूशीपणा लावते तिची वाली निर्मला बाईची. आणि बस, तिनं जसं म्हणलं तसं हावले हाव लावते आणि तिचं नाही म्हणलं का नाहीले नाही लावते त्या बाया. आपण दोघी कसं मी बोलणार आहो तर साऱ्या बायाले माझ्या तोंड दिसते बापा बोलाचं, पण यायच्या करीने नाही दिसत. आता निर्मला बाईनं सर्व बायाले सांगितलं, मलेच नाही सांगितलं. बरं, बाकीच्या बायाले काय वाटन का बाई, हिनं इले नाही बोलावलं, सर्वाले बोलवलं. आता सर्वालेच वाटन का नाही, हिचं काम नाही होतं का मला बोलवायचं? काय लय दूर तर होतं नाही माझे घर. थांब ना, मला दिसली म्हणजे म्हणतो मी.
म्हण बापा, अन जातो मी घरी बापा. आपला पिंट्याचा बाप आला असं, ते तसं त्या कामाधामाचं पाहून राहिला तो इकडं तिकडं बजेट. आता का नवीन काम चालू करतो म्हणे, तर गेले बाहेर पिंट्याचे बाबा. अन पोरगं घरीच आहे माझ्या एकटं टीव्ही पाहत, तर जातो मी.
हो, जाय.
राहू दे, नाही बोलवलं तर नाही बोलवलं, एवढं काय मनावर घेतो बा, राहू दे. आणि झोपून जाय मस्त कूलर गिलर लावून, एवढं नको टेन्शन घेऊ.
नाही घेतो मी टेन्शन, पण तिले मना तर लागनच ना मध्ये. आ, तिले तोंडावर शब्द तर मनाच लागन. आ, तिनं एवढं सर्वाले बोलवलं आणि मला नाही बोलवलं, तिले तिचं हे नाही समजली पाहिजे का चुकी? तिची चुकी तर लक्षात आणून द्यावं लागन का नाही मला? म्हणी ना मी, मला जेव्हा भेटन तेव्हा.
बरं बापा, चालली मग मी.
हिनं निर्मलीनं माझ्यासोबत असं नाही करायला पाहिजे होतं. आ, साऱ्या बायामध्ये मायवाले थू थू केली ना. आ, सर्व बाया काय म्हणन? आ, साऱ्या बाया हिच्या जवळच्या आहे, फक्त मीच जवळची नाही हिची. आणि मग चंदाबाई तर दिसते, बोलली म्हणजे चंदाबाई ह्याकडं आहे म्हणते साऱ्याच जणी. थांब ना, दिसली गिसली तर म्हणतोस हिची काढतो चांगली निर्मलाची.